ते माझ्या हातावर, खांद्यावर बसून चोचीने हातापायांना जखमा करू लागले. मी तेथून फळे, मध टाकून पळालो. तो वृद्ध गृहस्थ म्हणत होता, मी कोणा सिद्ध पुरुषाची निंदा केली असेल त्यामुळे हा कावळ्यांचा त्रास भोगावा लागला. मला आठवले, मी त्या सिद्धयोग इंद्राबद्दल मनात शंका घेतली होती, त्याच अपराधाची ही शिक्षा होती. माझे शरीर रक्तबंबाळ झाले होते. मी पळत होतो, कावळे पाठलाग करीतच होते. मी श्रीपाद श्रीवल्लभांची मनोमन प्रार्थना केली व या संकटातून सुटका करण्याची विनंती केली. तेव्हा मला समोर एक औदुंबराचे झाड दिसले. मी त्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसलो. त्यावेळी मला जाणले की माझे शरीरातून एक प्रकारचा दुर्गंध येत आहे. त्या वासामुळे जवळपास असलेल्या वारुळातून सर्प बाहेर आले आणि दंश करण्यास सुरुवात केली. त्यांच्या त्या विषयाने मी मृतप्रायच झालो. तोंडातून फेस येत होता. हृदयाचे ठोके मंद गतीने चालले होते. केव्हा मृत्यू येईल ते सांगता येत नव्हते. सायंकाळ झाली होती. धोबी कपडे धुवून, वाळवून, कपड्याची गाठोडे गाढवावर ठेवून ते घरी जात होते. माझी स्थिती पाहून त्यांना दया आली. त्यांनी मला एका गाढवावर बसविले व त्यांच्या गावातील चर्म वैद्याकडे घेऊन गेले. त्या वैद्याने वनातील काही मुळ्याचा रस काढून मला पिण्यास दिला. सर्पदंश झालेल्या जागेवर थोडी पाने बांधली. पिंपळाच्या कोवळ्या पानांचा रस काढून तो जखमेवर लावला. माझ्या दोन्ही कानात पिंपळाच्या पवचे देठ ठेवले होते. विष जसे जसे पिंपळाच्या पानात उतरू लागले तशा तशा वेदना असह्य होऊन मी ओरडू लागलो. ही विष पूर्ण उतरून गेल्यावर मला बरे वाटले. ती रात्र मी वैद्याच्या घरीच काढली. तो वैद्य श्री दत्तप्रभूंचा भक्त होता. तो रात्रीचे वेळी आपल्या कुटुंबियांसह मधुर आवाजात दत्तप्रभूचे भजन गात होता. मी पलंगावर निजलो होतो. त्यांच्या त्या रसभरीत कीर्तन गायनाने माझे हृदय श्री दत्तप्रभूंच्या अनुकंपाने भरून आले होते. त्या वैद्याने केलेल्या उपचारांनी मी पूर्ण बरा झालो होतो. त्यांचे उपकार कसे फेडावे हे मला समजत नव्हते. भजन संपवून तो वैद्य माझ्याकडे आला. त्याचे नेत्र करुणा रसाची जणू वर्षाचा करीत होते. तो म्हणाला, माझे नाव वल्लभदास आहे. मी चर्मकारांचा वैद्य आहे. मी नीच जातीचा असलो तरी मी जाणतो की तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी निघाला आहात. तुम्हाला कावळ्याकडून त्रास झाला व का झाला ते सुद्धा मला माहीत आहे. आपले नाव शंकर भट आहे ते मी जाणतो. त्याच्या अचूक वक्तव्याने मी हवाकच झालो. मला वाटले त्या वैद्यास ज्योतिषशास्त्राचे ज्ञान असावे. हा विचार मनात येताच वल्लभदास म्हणाला, मी ज्योतिषी नाही. श्री पीठिकापुरम म्हणजे पंडितांचे माहेरघर. सांगवेदार्थ सम्राट अशी पदवी मिळविलेले श्री मल्ल मल्लादी बापन्ना अवधानलू यांनी सुद्धा या पुण्यभूमीत निवास केला होता. परंतु हे प्रगाढ वेदज्ञान असलेले पंडित अहंकारामुळे श्रीपाद श्रीवल्लभाचे खरे स्वरूप जाणू शकले नाहीत. शुष्क वेदांत, अर्थहीन तर्क वितर्क करणारे पंडित श्रीपाद श्रीवल्लभाच्या कृपेस पात्र होऊ शकले नाहीत.
तुला टोचून जखमा केलेले कावळे हे पूर्वजन्मीचे पिटिकापुरम येथील महाअहंकारी पंडितच होते. त्यांनी आपले जीवन श्री श्रीपाद वल्लभांचे महात्म्य न जाणता आपल्या ज्ञानाच्या अहंकारातच व्यर्थ घालविले. ते मृत्यूनंतर स्वर्गलोकास गेले. तेथे इंद्राने त्यांचा खेद पंडित घनपाठी म्हणून सत्कार केला. परंतु जेव्हा त्यांना भूक लागली व जीव भुकेने व्याकुळ झाला, तेव्हा त्यांना खाण्यासाठी कोणी काहीच दिले नाही. इंद्र म्हणाला, तुम्ही पृथ्वीवर असताना दानधर्म केला असता तर एक दानासाठी 1000 ध्येय आमच्याकडून मिळाले असते. परंतु तुम्ही कोणाला काही दान दिले नाही, तेव्हा तुम्हाला आम्ही काहीच देऊ शकत नाही. मी या लोकात शैक्षणिक कितीही कार्ड होऊ शकता, परंतु अन्न पाण्यावाचून इतर स्वर्ग सुखी खरोखर शिक्षेसारखी होती. चंद्र पुढे म्हणाला, हे पंडितांना तुम्ही पादगये सारख्या पवित्रतळी राहून सुद्धा श्रद्धा, भक्ती, निष्ठेने आपल्या पितरांना पिंडदान केले नाही. आई वडिलांचे योग्य तो सन्मान न करता त्यांच्या औषध पाण्यासाठी एवढा खर्च झाला असे कृतघ्नतेचे उद्गार तुम्ही वारंवार काढले. श्रीपाद श्रीवल्लभांना श्री दत्तप्रभूचे अवतार न मानण्या एवढे तुम्ही अंध झालात. श्रीपाद श्रीवल्लभांच्या नामस्मरणाने पवित्र झालेल्या भक्ताचे रक्त प्राशन केल्यावरच तुम्हास उत्तम गती लाभेल. वल्लभदास सारी कहाणी सारी कहाणी सांगता होता. तो म्हणाला, शंकर भट्टा, हे कावळे, ते सर्प पूर्वजन्मीचे अंकरी पंडित होते. त्यांनी तुझे रक्त चाकले व उत्तम गतीस प्राप्त झाले.